Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. वृद्धाश्रम ही सोय नाही तर सामाजिक अपयशाची साक्ष आहे, असे वास्तव विचार सौ श्यामल योगेंद्र पाटील यांनी मांडलेत. सार्वजनिक वाचनालय नाशिकच्या पुस्तक मित्र मंडळामध्ये डॉक्टर अतुल गवांदे लिखित बीइंग मॉर्टल या पुस्तकावर त्या बोलत होत्या. श्यामल पाटील पुढे बोलल्या की असाध्य आजारांनी ग्रस्त रुग्णांना आणि वृद्धांना केवळ वैद्यकीय उपचार मिळत नाही व ते उपचार पुरेसे ठरत नाही, तर कुणाचा तरी मदतीचा हात आवश्यक असतो. जीवनातील अंतिम सत्य म्हणजे मृत्यू. मृत्यूला सामोरे जाण्याचे ध्येय व्यक्तीला ठेवावे लागते. मृत्यू स्वीकारण्याची सुद्धा एक मानसिक तयारी ठेवावी लागते. समाजातील व कुटुंबातील वृद्धांची सेवा करणे आणि त्यांचे उर्वरित आयुष्य सुखासमाधानाने जगण्यासाठी त्यांना मदत करणे हे नव्या पिढीचे कर्तव्य असल्याचे श्यामल पाटील यांनी भाषणात बोलताना सांगितले. वृद्धाश्रम ही सोय नाही तर सामाजिक अपयशाची साक्ष आहे. आपण समाज म्हणून याकडे डोळसपणे पाहिले पाहिजे, असे उद्गार काढलेत. सुरुवातीला स्वागत आणि प्रास्ताविक पुस्तक मित्र मंडळ प्रमुख मंगेश मालपाठक यांनी केले. श्यामल पाटील यांचा परिचय समिती सदस्य सुहास टिपरे यांनी करून दिला. आभार जयेश बर्वे यांनी मानले. सूत्रसंचालन डॉक्टर लक्ष्मीकांत भट यांनी केले. कार्यक्रमासाठी वाचनालय अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके, पदाधिकारी संजय करांजकर, सोमनाथ मोठाळ, देवदत्त जोशी, जयेश बर्वे उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
दिलेला आहे. लेखक तर स्वतः वैद्यकीय व्यावसायिक आहेत. मृत्यूचे दर्शन त्यांना रोजच होत होते, परंतु मृत्यूला न घाबरता जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने बघायचं हा त्यांचा विचार आशावादी आहे. प्रामाणिकपणा आणि दयाळूपणा हे दोन सद्गुण आजच्या आधुनिक डॉक्टरांकडे असलेच पाहिजे, असे निर्मळ मतही लेखकाने व्यक्त केलेले आहे. भाग आता स्वतंत्र अस्तित्व हा जो भाग आहे त्याच्यामध्ये लेखकाने दोन स्वतंत्र व्यक्तिमत्व उलगडून दाखवलेले आहे की जे वार्धक्यात वेगवेगळ्या परिस्थितीत राहत होते. एक ॲलिस जी वेस्टर्न कंट्रीमध्ये राहत होती अमेरिकेत, आणि डॉक्टर सीताराम गवांदे हे भारतीय कुटुंब पद्धतीत राहत होते.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.